कोपरगाव नगर परिषदेमार्फत नगररचना विभाग, मार्केट विभाग आणि स्वच्छता विभाग यांच्यामार्फत संयुक्तपणे आपण कोपरगाव शहरातील जी रस्त्यावरची मुख्य रस्त्यावरची अतिक्रमण आहे या संबंधानं सर्वे करून मार्किंग केलेलं आहे. तर या ठिकाणी मार्किंग नंतर आपण सर्व अतिक्रमणधारकांना नोटिसा देणार आहोत आणि नोटिशीनंतर लगेच आपण तात्काळ कारवाई घेणार आहोत. जर काही नागरिकांना या नगरपालिकेने जे काही मार्किंग केलेलं आहे त्याच्याविषयी काही शंका असेल तर नगररचना विभाग त्यांच्या शंका दूर करेल आणि जर या ठिकाणी लोकांनी स्वतःहून अतिक्रमण मोहिमेच्या अगोदर जर काढून घेतलं तर अत्यंत चांगलं असं काम होईल आणि नगरपालिकेला अतिक्रमणाची कारवाई जी आहे ती कमी प्रमाणात करावी लागेल. या ठिकाणी ज्यांना ज्यांना मार्किंगविषयी शंका असतील त्यांनी नगर परिषदेमध्ये आपली कागदपत्र सादर केल्यानंतर आम्ही स्थळ पाहणी करून या ठिकाणी जागेवरची परिस्थिती पाहून त्यांच्या ज्या शंका असतील त्या शंका निश्चितपणानं दूर करू. जे अतिक्रमणधारक रस्त्यामध्ये येत असतील त्यांच्या प्रॉपर्टीवरती या ठिकाणी चुकीच्या खुणा करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या ज्या आपल्या हद्दी आहेत त्या हद्दींसाठी उभ्या रेषा मारण्यात आलेल्या आहेत. तर ज्यांच्यावरती चुकीच्या खुणा केलेल्या आहेत किंवा फुली फुली चिन्ह केलेलं आहे ते त्या ठिकाणी ते अतिक्रमण आहे. तर त्यासंबंधी काही लोकांना अडचणी असतील तर त्यांनी आपल्या कागदपत्रासह नगरपालिकेमध्ये आपला अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही कागदपत्रांची पडताळणी करून जागा पाहणी करून त्याच्यावरती निर्णय घेऊ.